नमस्कार, Shraddha's specialमध्ये आज तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मनच्युरियन कसं बनवायचं ते बघणार आहे. तुम्ही मनच्युरियन बनव बनवतात पण ते कधी कधी ना जास्तच ते धरतात, चुकतात आणि कधी ते खायलासुद्धा चवीला चांगलं लागत नाही. तर ते एकदम तर कसं बनवायचं ते मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. एकदम छान कसं बनवायचं ते मी तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, जेणेकरून तुमचे जे मनच्युरियन आहेत ना ते बाहेर कसे बनतात सेम त्याचसारखे बनतील, काहीसुद्धा चुकणार नाही. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि तुम्हाला आवडला तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचं विसरू नका आणि तुम्हाला कुठले व्हिडिओ बघायला आवडते ते मला सांगायला विसरू नका. तर इथं आता आपल्याला कोबी घ्यायचं आहे. कोबी आपल्याला खिसून घ्यायचं आहे. तर कोबी खिसण्यासाठी तर मी खिसणी घेतली आहे. आपल्याला एवढीच मीडियम साईजची मी खिसणी घेतली आहे. त्या खिसणीने आपल्याला खिसून घ्यायचं आहे. ते खिसून झाल्यानंतर ते केवढं आहे ते आपल्याला मोजून घ्यायचं आहे. जे मोजण्यासाठी एक वाटी घ्यायची आहे आपल्याला आणि त्या वाटीनं मोजून घ्यायचं आहे. त्या वाटीने का मोजायचं, त्या वाटीने मोजलं की आपल्याला समजेल की त्याच्या पुढे आपल्याला मैदा, कॉर्नफ्लॉवर केवढं टाकायचं. तर तिथे दोन वाटी माझा कोबीचा खीस हा बरोबर बसलेला आहे. तर दोन वाटीसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते मी तुम्हाला सांगते. तर इथं सर्वप्रथम आपल्याला थोडंसं हे टाक कलर टाकून घ्यायचं आहे. कलरच्या जागी तुम्ही तर बीट जरी टाकलं तरी चालेल, पण तुम्ही कलर टाकून घेते. कलर आपल्याला जास्त नाही टाकायचा, थोडंसं टाकून घ्यायचं आहे. कलर टाकून घेतला की आपल्याला हे छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. तर याला आपल्याला छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिक्स करून झालं की याच्यामध्ये मी लसूण, मिरची आणि अद्रक हे छान प्रकारे मी बारीक करून घेतलं होतं. तर आता आपल्याला हे सुद्धा याच्यामध्ये थोडंसं ॲड करून घ्यायचं आहे. हे छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं जेणेकरून कोबीच्या एका एका कणामध्ये याची टेस्ट लागेल आणि ते मनच्युरियन केलं की मग आपल्याला ते खायलासुद्धा कुठं कमी जास्त लागणार नाही. ते झालं की याच्यामध्ये आपल्याला थोडंसं चवीनुसार नमक हे याच्यामध्ये ॲड करून घ्यायचं. तर चवीनुसार नमक मी ॲड केलं. वापस एकदा आपल्याला हे असं छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं. हे मी मिक्स करून घेतलं की आता याच्यामध्ये जे आपण दोन वाटी कोबी घेतली होती, तर आता दोन वाटी कोबी घेतली तर दोन वाटीचा आपला चौथा हिस्सा म्हणजेच अर्धी वाटी तर आता मी तर कॉर्नफ्लॉवर टाकून घेते. कॉर्नफ्लॉवर टाकून घेतल्यानंतर तर त्याचा त्याच वाटीने आपल्याला थोडंसं वरी आपल्याला मैदा हा टाकून घ्यायचा आहे. मैदा आपल्याला जास्त नाही टाकायचा, कॉर्नफ्लॉवरपेक्षा थोडासा जास्त टाकून घ्यायचा आहे. कॉर्नफ्लॉवर हा दोन वाटीचा मी चौथा हिस्सा घेतलेला आहे. ते टाकून घेतलं की आपल्याला छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला कुठेही पाणी ॲड करून घ्यायचं नाही आहे, आपल्याला असंच मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला हे न पाणी टाकता ॲड करून घ्यायचं आहे, कारण की कोबीला ऑलरेडी पाणी सुटतो, म्हणून याच्यामध्ये आपल्याला पाणी न टाकता हे असंच मिक्स करून घ्यायचं आहे. जर पाणी टाकलं तर आपली जे मनच्युरियन आहे ना ते चांगले बनणार नाही. हेच कारण असतं काय काय जण याच्यामध्ये पाणी जास्त टाकून घेतात. आपल्या याच्यामध्ये पाण्याचा काहीच उपयोग करायचा नाही आहे, ते आपल्याला तसंच मळून घ्यायचं आहे आणि एकदम छान प्रकारे घ्यायचं आहे. तर म्हणून झालं की आपलं हे बघू शकता किती छान झाले. ते झालं की ते कढई ठेवायची.
कढईमध्ये आपल्याला तेल टाकून घ्यायचं. तेल आपल्याला गरम करून घ्यायचं. आपण गार तेलामध्ये टाकतो म्हणून कधी कधी मनच्युरियन आपले इकडे जसे भेटतात बाहेर तसे होत नाही. तर ते झालं की याच्यामध्ये मनच्युरियन आपण भजी कशा सोडतो तसेच आपल्याला याच्यामध्ये सोडून घ्यायचे. जर तुम्हाला गोल आकार करायचा असेल तुम्ही गोल आकार भजीचा मनच्युरियनचा केला तरी चालेल. त्याच्यामध्ये सोडून घ्यायचे. तर हे सोडताना जो गॅस आहे ना तो आपल्याला गॅस हा शेवटपर्यंत मीडियमवरच ठेवून घ्यायचा. काय काय जण स्लोवर ठेवतात, फास्टवर ठेवतात, मग बोलतात वरून चांगलं तळलं पण आतून तसंच कच्चं राहिलं. तर याचं कारण हेच असतं, आपण ते फास्टवर ठेवल्यामुळे ते आतून छान प्रकारे शिजत नाही आणि चांगलं तळतसुद्धा नाही. म्हणून आपल्याला हा गॅस मीडियमवरच ठेवायचा आहे. तर मीडियमवर गॅस ठेवून घेतला की नंतर थोड्यानी आपल्याला याचा सोनेरी रंग आलेला म्हणजे थोडंसं लालसर आलं तर तुम्हाला दिसून येईल. बघू शकता तेलसुद्धा ना काहीच धरलेलं नाही आहे, एकदम कमी वेळेमध्ये झालेलं आहे, जास्त टाईम पण लागलेला नाही. कधी कधी मंचुरियनला खूप टाईम लागतो, पण तुम्ही जर मीडियम गॅसवर ठेवलं तर तुमचा टाईमसुद्धा लागणार नाही आणि एकदम झटपट आणि लवकर असं तयार होऊन जाईल. तर हे झालं की आता आपल्याला दुसरंसुद्धा त्याचप्रमाणे त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. मी हे सुद्धा जसं आपण पहिलं टाकलं तसं आपल्याला याच्यामध्ये हळूहळू सोडून टाकून घ्यायचं आहे. जास्त पटपट घाई नाही करायची, नाही तर तेल आपल्या अंगावर उडून येण्याची शक्यता असते. आपल्याला मधातून मधातून परतून घ्यायचं आहे, नाही तर एक साईड चांगली तळली जाईल आणि दुसरी साईड आपली अशीच राहण्याची शक्यता असते. म्हणून आपल्याला मधात मधातून आपल्याला सतत हे असं परतत राहायचं आहे, जेणेकरून आपले जे मंचुरियन आहेत ना ते बाहेर कसे भेटतात सेम तसेच लागतील. तर ते झालं की ते सुद्धा मी काढून घेते आणि आपल्याला अशाच प्रकारे सगळं बनवून घ्यायचं. तर बघू शकता एकदम कमी वेळामध्ये आणि झटपट पद्धतीने आपले मंचुरियन रेडी झालेले आहेत. तेलसुद्धा काहीच धरलेलं नाही आहे आणि एकदम लवकर झाले. तर तुम्ही बघू शकता किती छान दिसतंय आणि दिसायला नाही, त्याचा कलरसुद्धा खूप छान सुटलेला आहे आणि त्याचा जो वास आहे ना तो सगळ्या घरापर्यंत सुटलेला आहे. ते खायला छान लागते, न ते धरणारं झाले, त्याच्यामुळे जर तुम्ही ते खाल्ले तुमच्या घसासुद्धा काही होणार नाही आहे. आणि एकदा आपण हे घरी बनवलं आहे तर तुम्हीसुद्धा नक्कीच ब तुम्हीसुद्धा नक्कीच बनवा. आणि तुम्हाला हा व्हिडिओ आवडला का आणि अजून कुठले असे व्हिडिओ पाहायला आवडतील हे मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.